हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती आणि तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. अपडेटचा व्हिडिओ आहे हा. व्हिडिओ किंवा हे पिलं तुम्ही अगोदर पण पाहिलेले आहेत, जे रेग्युलर आपले सबस्क्रायबर आहेत त्या लोकांनी, आणि त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे मित्रांनो. बऱ्यापैकी हे पक्षी मोठे झालेले आहेत, त्याबद्दल चा हा एक व्हिडिओ आहे. तत्पूर्वी आपल्या Gavthi darbar 2 एक आपण चॅनल काढलेला आहे ऑलरेडी, तिकडे तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या जर नवीन असाल तर. हे चॅनल बंद होणार आहे, त्यासाठी आपण तिकडे चॅनल चालू केले आणि आपला कॉन्टॅक्ट वगैरे राहावा, पक्षी तुम्हाला ट्रान्सफर घेता यावेत, पक्षी आपल्याकडून विकत घेता यावेत, यासाठी ते चॅनल आपण काढलेले आहे, तर नक्की तिकडे सबस्क्राईब करा मित्रांनो. चला व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ आहे मित्रांनो कोल्हापूरमध्ये जयसिंगपूरमधला. आपले मित्र आहेत अक्षय कलकोडगी सर, तर त्यांच्या इकडे आपण अंडी दिली होती मित्रांनो आणि अंड्यांमध्ये ना सगळी जी पिलं झाली ती सगळी पिलं आपल्या घरची जी मल्टी कलरची कोंबडी आहे, व्हाईट ब्लॅक अँड व्हाईटवाली, आणि जो कोंबडा होता गळाकाठू, तर त्यांची ही अंडी होती मित्रांनो. आणि त्या अंड्यांमधून हे इकडे पिलं झालेले आहेत आणि छोटे छोटे पिलं होते. ह्या काळ्या कोंबडीच्या खाली ठेवून अक्षय सरांनी हे केलं, ते अंडी उबवली होती. आणि तुम्ही बघू शकता आपल्या घरी जे पिल्लं आहेत सध्या मोठे, सेम त्याच एजची ही पिलं आहेत. I think हे थोडेसे अगोदर निघाले होते, ह्यांना देऊन झाल्यानंतर मग आपल्याकडे जमा केले आणि मग आपल्याकडे बसवली होती कोंबडी मित्रांनो. तर मग आपल्याकडे पण सेम असेच पिलं निघालेत आणि इथे पण सेम असेच पिलं निघाले आहेत मित्रांनो. आणि मुंबईला पनवेलला आपण सौरभ नारंगीकर आपला एक मित्र आहे सबस्क्रायबर, त्यालाही त्याच कोंबडीची अंडी दिली होती, पण त्यावेळेस कोंबडा दुसरा होता, तर त्याच्याकडे पण सेम आपल्या कोंबडीसारखी एक कोंबडी झालेला आहे मित्रांनो. मस्त सेम असे पिलं झाले आहेत. आता हे सगळे पिलं उंच पायाचे आणि उंच मानेचे होणार मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपल्याकडे जसं सेम आहे, सेम सेम तसेच आहेत, गळाकाटू आहेत मल्टी कलरमध्ये. आणि इकडे पांढरा जो आहे ना मोठा सगळ्यात, तर तो कोंबडा झालेला आहे मित्रांनो गळाकाटूचा, त्याची साईज सगळ्यात जास्त वाढलेली आहे. I think हे पिलू सगळ्यात लवकर निघालेलं पिलू आहे मित्रांनो. तर आपण अक्षय भाऊंना अंडी दिली होती आणि त्या अंड्यातून छान असे पिलं त्यांनी काढलेले आहेत आणि त्यांचं छान असं संगोपन पण केलं आहे. बघा ते पिलं किती जवळ राहतात, माणसाळ्याला आहेत मित्रांनो, आपण जसं सांभाळतो तसंच. आणि ह्यांना आवड आहे, एकदम छोट्या जागेमध्ये हे करतायत मित्रांनो. आत्ताच कालच आपण खूप सारे पक्षी दिले आहेत मित्रांनो, एक 2-4 ठिकाणी 6 पक्षी दिलेले आहेत मित्रांनो पुण्यामध्येच. उद्याचा दिवस संडेचा आहे, थोडंसं फ्री आहे, जर हवे असतील तर गावरांमध्ये साध्या कलरमध्ये मिळतील मित्रांनो. मल्टी कलर थोडंसं इकडून शॉर्टेज झालं आहे, बऱ्यापैकी पक्षी संपत आलेत मल्टी कलरचे इकडे. बघू कोणाला भेटतील तर मग देईन मी, पण जर साध्या कलरमध्ये हवे असतील तर मी नक्की देईन. साध्या कलरमध्ये कोंबडा हवा असेल, कोंबडी हवी असेल तर तुम्ही डिमांड करू शकता, ट्राय करेन मी तुम्हाला देण्याचा मित्रांनो. मल्टी कलरमध्ये थोडंसं प्रॉब्लेम आहे, का तर मल्टी कलरचं शॉर्टेज चाललं आहे इकडे, त्यासाठी मित्रांनो. एकंदरीत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
मे बी हे पक्षी पण तुम्हाला फ्युचरमध्ये मिळू शकतात. थोडंसं तुम्हाला वेट करावं लागेल मित्रांनो, का तर पक्षी थोडेसे उंच झाले, आणखीन वाढले, त्यानंतर मग किंमत पण चांगली येते. का तर फीड पण आपण इकडे पैसे देऊन आणतात अक्षय भाऊ आपले, त्यासाठी मित्रांनो मग त्याची किंमत पण व्यवस्थित निघाली पाहिजे. आणि ही तुम्ही तलंग बघू शकता पाठीमागे आहे जी, ह्या कोंबड्याच्या पाठीमागं खूप सुंदर तलंग आहे मित्रांनो. गळाकाटू कोंबडीमध्ये खूप सुंदर पाठीमागची ब्लॅकमध्ये व्हाईट थोडीशी आहे, सजगुरा आमच्याकडे म्हणतात त्याला कलर. तर खूप सुंदर कलर झाला मित्रांनो. आणि एकदम अडल्ट कोंबडी झाल्यानंतर तर एकदम छान दिसायला. एवढ्याशा छोट्या जागेमध्ये अक्षयदादा करतात हे सगळं आणि आवड असल्यानंतर सवड पण मिळते आणि मग बाकी सगळ्या गोष्टी पण होतात मित्रांनो. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, पिल्ले कसे वाटले, क्वालिटी कशी वाटली तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Comment पण नक्की करा. मित्रांनो, हे आपल्या घरचे पिलं, जे अक्षय भाऊच्या पिलं आहेत ना, त्यांचेच हे भाऊबंद म्हणायचे मित्रांनो. तर का तर ते दोघंही एकाच आई वडिलांचे आहेत आणि हा सध्या आपल्याकडे सध्या चर्चेमध्ये आहे. म्हणजे जास्त जास्त पेटला मित्रांनो, गळाकाटू कोंबडा आपण दिला आहे त्यामुळे. आणि गळाकाटू कोंबड्याचा हा एक कोंबडा आपण छोटासा ठेवलेला आहे, मेन ब्रीडर म्हणून त्याला नंतर आपण ठेवूया. सध्या हा मस्तपैकी मेटिंग वगैरे करतोय. विक्रीसाठी पण अवेलेबल आहे. मुंबईच्या एका सरांनी मागितला याला 1000 रुपयाला, पण त्यांना वेळ आहे, पण आपल्याला लवकर थोडंसं हे करायचं. जर कोणाला हवा असेल तर बघा, तुम्ही बघू शकता. एकदम जस्ट पेटलेला एकदम मल्टी कलरचा कोंबडा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.